मंद्रूप ते श्रीशैल पदयात्रेकरूंचे कोरहळ्ळी गावातील नागरिकांनी केलेले स्वागत पहा. मंद्रुपचे माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली मंद्रूप ते श्रीशैल पदयात्रेच्या तिसऱ्या दिवशी कर्नाटकातील शिंदगी तालुक्यातील कोरहळ्ळी गावात पोहोचली. तेथील ग्रामस्थांनी सर्व यात्रेकरूंचे मनापासून स्वागत केले. सर्व यात्रेकरूंना आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, नाश्ता आणि पंचपक्वान जेवणाची देखील व्यवस्था केली होती. आदरातिथ्य आणि पाहुणाचाराने सर्व यात्रेकरू भारावून गेले. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या सर्व यात्रेकरूंची मनोभावे सेवा करून त्यांना पुढील पदयात्रेसाठी रवाना केले.